तर बघू शकता, परभणीच्या बाजारामध्ये दादाची दावण लागलेली आहे. तर बघू शकता, दावणीला एक नंबर बैल जोडे आलेले आहेत. तर सहा सहा दाती जोडी आहे. बघू शकता, एक नंबर गोरे आहेत. लाल कंधारमध्ये आहेत काही. जोड्यामध्ये जोड्याच आहेत, बघू शकता तुम्ही. मालक किंमत सांगत नाही म्हणला, किंमत टाकू नका म्हणला. सहा सहा दाती आहेत गोरे, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, दादाला आपण त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर विचारतो आपण. दादा, तुमचं काय नाव आहे?
अनिल बाळासाहेब देशमुख, मिरखेल.
बरं बरं आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
909628 7677.
आणि आपली दावण कोण्या कोण्या बाजारामध्ये असते?
गंगाखेड, पाथरी, परभणी.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, गंगाखेड, पाथरी आणि परभणीला दादाची दावण असते आणि दावणीला एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत. गोरे काही आहेत, काही आदातमध्ये आहेत, काही सहा सहा दाती आहेत, बघू शकता. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.